नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या युट्यूब चॅनलवर. लोकसभेचे बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असे निकाल एकदाचे लागले. त्यानंतर बऱ्याच उलटसुलट प्रतिक्रिया आणि मुख्यतः जे निकाल लागलेले आहेत, विरोधकांना वाटलं होतं की भारतीय जनता पार्टीचा निकाल लागेल आणि जे सर्व्हे आले होते एक्झिट पोलचे, त्यातून भारतीय जनता पार्टीचे समर्थक विचार करत होते की आता निकाल लागणार आहे महाविकास आघाडीचा किंवा इंडिया आघाडीचा म्हणूया. पण NarendraModi यांचा सबका साथ सबका विकास या घोषणेनुसारच निकाल आलेले आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे सगळ्यांचाच विकास झालाय, विरोधी पक्षांचाही विकास झालाय. मुख्यतः घराणी वाचली, घराणेशाही वाचली. ठाकरे घराणं महाराष्ट्रात तग धरून आहे, वाचलंय, मतदारांनी कौल दिलाय बऱ्यापैकी. उत्तर प्रदेशमध्ये यादव घराणे, बिहारमध्ये यादव घराणे, राहुल गांधी आणि म्हणजेच गांधी घराणे. बघा, घराणेशाही पण वाचली आहे. भारतीय जनता पार्टी देखील तरली आहे. आता जरी विरोधक म्हणत असतील की आमचाच विजय आहे, तरी विजय दोघांचाही झाला असंही थोडक्यात म्हणता येईल. विरोधी पक्ष मजबूत बनतो आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक महाराष्ट्रातून जी बातमी आली आहे ती बातमी महत्वाची आहे आणि ती बातमी आपल्या सगळ्यांना आश्चर्याचा धक्का देणारी आहे, कारण निकालांचा परिणाम म्हणून उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्यांना चाणक्य मानलं जातं, समजलं जातं, म्हणजे SharadPawar यांचा नंबर आहे चाणक्यपणामध्ये, पण एक नकारात्मक चाणक्य आणि सकारात्मक देवेंद्र फडणवीस यांनी फोडाफोडी केली आणि त्यामुळेच ही फोडाफोडी लोकांना पसंत पडली नाही. दुसरा एक आक्षेप आहे की अजितदादा पवार यांच्यावर NarendraModi यांनी आरोप केले असतानाही पुन्हा त्यांनाच पक्षात घेतलं आणि वॉशिंग मशीन हे जे झालंय, ईडीचा वापर, सीबीआयचा वापर, हे सगळे आरोप आहेत आणि त्याला जनतेने नाकारलंय, असा एक कल आहे. कल आहे अर्थात हा ठराविक लोक असं म्हणतातच, आधीपासूनच म्हणतायत. देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं की या निवडणुकांमध्ये जे काही झालं आहे किंवा भारतीय जनता पार्टीला जो थोडा बहुत फटका बसला आहे, फार मोठा नाहीये, जर मतांची टक्केवारी बघितली तर काही किरकोळ फरक आहे, पण त्याची जबाबदारी मी घेत आहे, कारण ती फोडाफोडी देवेंद्र फडणवीस यांनी केली असे आरोप होते. कदाचित त्याची जबाबदारी घेऊन मी आता पक्ष संघटना आणि मजबूतीसाठी काम करणार आहे महाराष्ट्रात, आणि म्हणून माझा राजीनामा वरिष्ठांनी स्वीकारावा, मी राजीनामा देण्याचं माझी इच्छा आहे आणि तो स्वीकारावा अशी त्यांनी विनंती केली पत्रकार परिषदेत. सगळीकडे ताबडतोब म्हणजे काही गोटामध्ये आनंदाच्या बातम्या पसरल्या, काही गोटामध्ये ही बातमी आनंदाची होती. म्हणजे उदाहरणार्थ SanjayRaut यांनी आनंद व्यक्त केला, जरी प्रत्यक्ष नाही तरी अप्रत्यक्ष.
अनेकांना देवेंद्र फडणवीस हे खुपत होते. हो, देवेंद्र फडणवीस यांनीच पक्ष फोडाफोडी केली हा आरोप कितपत खरा आहे हे सुज्ञांच्या लक्षात आलेलं आहे. कारण एकनाथ शिंदे हे काही लहान बाळ नाही आहेत, अजितदादा कोकुला बाळ नाही आहेत. ते का पक्ष सोडून देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर किंवा भारतीय जनता पार्टीसोबत गेले सरकारमध्ये ते सगळ्यांना माहिती आहे, तुम्हा आम्हाला सुज्ञ आहेत दोघंही. मग देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याचा मनोदय का व्यक्त केला? बघा, आता मी माझ्या बुद्धीनुसार जे विश्लेषण करतोय, व्हिडिओ पूर्ण पाहिला म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण दोन घटनांचा याचे संबंध आहे. एक घटना जी घडणार होती पण आता ती घटना घडत नाहीये. कोणती घटना? या देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याचे नेमके गौड बंगाल काय आहे? दोन थेरीज आहेत. नेमके काय गौड बंगाल आहे म्हणजे खरं रहस्य काय आहे? तर माझ्या लक्षात एक येत आहे की कालच आपण एक बातमी वाचली असेल की ManojJarange Patil यांचं जे मराठा आरक्षणाचं आंदोलन पुन्हा सुरू होणार होतं, पुन्हा उपोषणाला बसणार होते, त्याला परवानगी नाकारली गेली आहे. आणि त्या परवानगी नाकारण्याचं खरं कारण देखील समोर आलंय, कारण आंतरवली सराटीतीलच काही लोकांनी, हो तेथीलच त्यांच्या सहकाऱ्यांनीच अर्ज दिलाय कलेक्टर ऑफिसला की या आंदोलनाला परवानगी मिळू नये. म्हणजे मराठा आरक्षणाचं आंदोलन हे जे झालंय, मराठा समाज एकवटला आणि त्याने एक गठ्ठा मतदान भारतीय जनता पार्टीच्या विरोधात केलंय किंवा युती सरकारच्या विरोधात केलंय, असाही एक प्रवाह म्हणतोय, म्हणतायत असं. अर्थात ते कितपत खरं आहे ते सगळे आकडेवारी मतांची जेव्हा समोर येईल तेव्हा लक्षात येईलच ते कितपत खरं आहे. पण मराठवाड्यात मात्र हे मात्र हे जाणवतंय, मराठवाड्यामध्ये ज्या चकमकी झाल्या, शाब्दिक चकमकी नेत्यांचा, त्यातून जाणवतंय की मराठा आरक्षणाचा रोष जरांगे पाटलांनी जो निर्माण केला होता आणि असं चित्र निर्माण केलं गेलं होतं की देवेंद्र फडणवीस हे प्रमुख झारीतले शुक्राचार्य आहेत, चित्र निर्माण केलं होतं. खरं खोटं नाहीये, पण लाठीमार जो झाला आंदोलनकर्त्यावर आंतरवली सराटीमध्ये, त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनाच जबाबदार धरलं गेलं आणि त्यामुळेच सकल मराठा समाज नाराज झाला आहे असं देखील चित्र उभं केलं. आता हे आंदोलन खरोखर कोणी या आंदोलनाला फूस लावली होती, कोणी ManojJarange यांना मोठं केलं, हा सगळा संशयाचा विषय, कारण SharadPawar यांच्याकडे बोट दाखवलं जात आहे. खरं तर देवेंद्र फडणवीसांनी ज्यावेळेस सत्तेत होते त्यावेळेस आरक्षण दिलं होतं, ते कोर्टात टिकवण्याची जबाबदारी नंतर आलेल्या महाविकास आघाडी सरकारची होती, पण ती जबाबदारी त्यांनी पार पाडली नाही आणि म्हणून ते आरक्षण कोर्टात टिकलं नाही. पुन्हा आता एकनाथ शिंदे यांनी ManojJarange यांच्या उपोषणाच्या यांच्या उपोषणाच्या दबावामुळे म्हणा किंवा मराठा आरक्षणाची खरोखर गरज आहे आणि गरज आहे, संशोधन झालंय, त्यानुसारच गरज आहे असं सिद्ध झालंय. आणि एकनाथ शिंदे यांनी आरक्षण जाहीर केलं त्यानंतर देखील विशेषतः मुद्दा होता सगळे सोऱ्यांसकट, सगळे सोऱ्या तो मुद्दा होता आणि ते आरक्षण ओबीसी मधून मिळालं पाहिजे कारण ते कोर्टात टिकेल. म्हणजे एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आरक्षण कोर्टात टिकणार नाही असं गृहीत धरलं गेलंय आणि म्हणून ManojJarange पाटील हे आंदोलन करतायत. पण त्यांच्याच गावातून त्यांना विरोध का होतोय, त्याचा देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याशी संबंध आहे काय? गावकऱ्यांनी कारण सांगितलंय की गावामध्ये दुही माजलेली आहे, पुन्हा आता शेतीचा हंगाम आहे, पावसाळा आहे आणि त्यामुळं हे सगळ्या भाऊगर्दीमध्ये तिथे आंदोलन म्हणजे गर्दी जमणार आहे, तिथे वाटसरूंना देखील अडचण होते, तिथे एक मंदिर आहे तिथे जाण्यात अडचण होते, भव्य मंडप असा उभारला जातो आणि म्हणून परवानगी दिली जाऊ नये, त्यानुसार परवानगी नाकारली गेली. आता देवेंद्र फडणवीस यांचा कसा संबंध आहे बघा. या आंदोलनाचा परिणाम म्हणून मी मगाशी म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार धरलं गेलं होतं लाठीमाराबद्दल आणि त्यामुळेच मराठा समाजात असंतोष पसरला आहे अशी एक नॅरेशन बनवण्यात आली होती. त्याचा परिणाम म्हणून तीन मिनिटात ब्राह्मण संपवून टाकू ही घोषणा आपण ऐकली असेल. त्याचा परिणाम म्हणून एक ब्राह्मण गृहमंत्री आहे आणि त्यांनी लाठीमाराचे आदेश दिले, तसं नाहीये. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. आता लाठीमार आधी झाली की दगडफेक आधी झाली हे बघायची गोष्ट आहे. हा विषय अजिबात क्लिअर झालेला नाही अजून. तर त्याचा रोष आहे देवेंद्र फडणवीसांवर आणि त्याचाच अंदाज घेऊन की पुन्हा नऊ जून पासून आंदोलन सुरू झालं तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच राहतील तर काय होईल? म्हणजे पुन्हा विधानसभेसाठी ही तयारी चालली आहे काय या आंदोलकांची? माझा आंदोलनाच्या हेतूवर अजिबात मी संशय व्यक्त करत नाही. आंदोलन हा लोकशाहीचा मार्ग आहे, आंदोलन झाली पाहिजेत, आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याचा अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. पण आता विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, पुन्हा हे आंदोलन पेटलं तर विधानसभेमध्ये देखील त्याचा फटका बसेल काय महायुतीला? आणि तो फटका बसवण्याच्या हेतूनेच आरक्षण दिलं असून सुद्धा ते कोर्टात टिकेल की नाही याची वाट न बघता गृहीत धरणं की ते कोर्टात टिकेल आणि म्हणून पुन्हा आंदोलन टिकणार नाही आणि म्हणून पुन्हा आंदोलन सगळे सोऱ्यांसकट ओबीसीमधून दुही माजली आहे, दोन समाजांमध्ये फूट पडली आहे, मन कलुषित होत आहेत या आरक्षणाच्या प्रश्नामुळे. तेव्हा हा सामोपचारानेच प्रश्न मिटला पाहिजे आणि त्यानुसारच एकनाथ शिंदे यांनी ते आरक्षण जाहीर केलेलं आहे, ते कोर्टात टिकवण्याची जबाबदारी त्या सरकारची आहे. असं असताना देखील पुन्हा जरांगे पाटलांचं आंदोलन हे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये घातक ठरलं होतं आणि ते आंदोलन हाताळताना कडकपणा जर अवलंबावा लागला किंवा कडक धोरण जर स्वीकारावं लागलं तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील तर पुन्हा सगळा रोष त्यांच्यावर जाणार आहे.
म्हणून तर देवेंद्र फडणवीस सत्तेतून बाहेर पडत नाही. बघा, विचार करण्याची गोष्ट, म्हणून तर राजीनाम्याची बात नाही केली त्यांनी. ते AmitShah यांना काल भेटले, AmitShah जाहीर केलं की इतक्यात तुम्ही राजीनामा देऊ नका आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनोबलावर परिणाम होईल. म्हणजे देवेंद्र फडणवीस आता आहेत गृहमंत्री आणि त्याचवेळी आंदोलनाला परवानगी नाकारली गेली. या दोन घटनांमध्ये काही साम्य आहे का की देवेंद्र फडणवीस हे आता मजबूतीने आंदोलन हाताळतील कारण त्यांना तशा सूचना मिळाल्या असतील, किंवा मग या आंदोलनाचा मुख्य हेतू जर असेल की लोकसभेच्या निवडणुका प्रभावित करणे, तर तो हेतू साध्य झालेला आहे. विधानसभेच्या देखील प्रभावित करण्याचा हेतू होता असं जाणकारांचं मत आहे आणि म्हणून पुन्हा आंदोलन होणार होतं. पण आता सामोपचारानं घ्यावा असं बऱ्याच लोकांचं मत पडलंय, कारण गावामध्ये दुही पडली आहे. ओबीसी समाज, मराठा समाज यांच्यामध्ये भांडण लागत आहेत, ते भांडणं शाब्दिक चकमकी होत आहेत आणि गावकऱ्यांना ते नको आहे, स्वाभाविक आहे. शांतताप्रिय आपला लोकशाहीचा देश आहे, शांतताप्रिय आहे. अर्थात त्याचा गैरफायदा अनेक देशांनी घेतलाय, पण शांतताप्रिय समाज आहे आणि म्हणून अशा समाजामध्ये पुन्हा अशी जाती भेदाची दुही माजू नये म्हणून ManojJarange यांना आंदोलन करायला परवानगी देऊ नये असा अर्ज केला आहे की काय, किंवा राजीनाम्याच्या मागे या आंदोलनाचं कारण आहे काय की आता हे आंदोलन पुन्हा होणार आहे आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस जर पुन्हा सत्तेवर असतील, ते गृहमंत्री असतील, तर त्यांना त्रास होईल, पुन्हा त्यांना निशाणा बनवलं जाईल, पुन्हा त्यांच्याकडे बोट दाखवलं जाईल आणि त्याचा परिणाम विधानसभेत देखील मोठ्या प्रमाणात होईल, युतीला त्याचा फटका पडू शकतो. अशा सगळ्या अंदाजाने राजीनामा देवेंद्र फडणवीस देऊ इच्छित होते काय, पण आता राजीनामा नाकारलाय, देवेंद्र फडणवीसच गृहमंत्री आहेत, आंदोलनाला परवानगी देखील नाकारली गेली आहे आणि जरी आंदोलन झालं तरी आता ते कठोर पद्धतीनं त्या आंदोलनाचा बंदोबस्त नाही म्हणता येणार, पण ते आंदोलन थांबवलं जाईल असं एकंदरीत कल दिसतोय. बघूयात हेच खरं कारण आहे काय. पण जे देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक आहेत त्यांना दिलासा देणारी बातमी की ते अजूनही आता गृहमंत्री आहेत, ते राजीनामा त्यांचा नाकारला गेला. AmitShah त्यांना सत्तेमध्येच राहण्यास सांगितलंय आणि पक्ष बांधणी, पक्ष मजबूतीसाठी जे काम करायचे ते तसंही ते सत्तेत राहूनही करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सह. धन्यवाद.